मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
नारायण यांना दोन्ही पार्ट्या मानतात बरं का. कसं काय जमलं या बाबाला चेअरमन साहेब, धंदा चहाडी लावायचा, पण देवाकडे आले तरी इडली डोसा घ्या आणि राक्षसाकडे गेले तरी बटाटा वडा खा. दोन्ही पार्ट्या मानायच्या नारदाला. मग मी नारदाचं दर्शन घेतलं मंदोदरे जंगलात, आम्ही दोघंच होतं, आणि पायावर डोकं ठेवून विचारलं, नारदा काय रावणा, मला श्रीरामाची प्राप्ती होईल का हो? हे नाथ बाबा लिहिता, तुम्ही मर्म आहे का? कोण विचारतोय? रावण नारदाला, रामाची प्राप्ती होईल का? होईल ना. काय करावं लागेल? दोन उपाय आहे. पावावया श्रीरामचरण मुख्य वैर का अनन्य भजन. मला नारदानी उपाय सांगितले. एक तर भजन करावं लागेल रावणा रामाच्या प्राप्तीसाठी, नाही तर भांडण करावं लागेल. मी सांगितलं नारदा, भजनाचं ना आमचं 3 पिढ्याचं वाकडं, माझाच भाऊ काकडा करतो बिभीषण, डोकं उठलं माझं, पण भांडणात हातखंड आहे, पण तरी 10:30च्या आत उरकल असा उपाय सांगा. बैराम बाबा, आता नारद चहाडी लावण्यात पटाईत आहे, भांडण लावण्यात, आणि उपाय विचारला आणि मग सांगितलं, रावणा लवकर वैर निर्माण करायचं असेल तर एकच उपाय आहे. मुख्य वैराचे कारण त्वा करावे गा दाराहरण. त्याची पत्नी चोरून आण. त्वा करावे गा भगिनी हरण म्हटलं नाही, त्वा करावे गा माता हरण म्हटलं नाही, त्वा करावे गा दारा हरण. कारण नारदाला माहिती आहे, आईवरची बहिणीवरची शिवी माणसं कदाचित सहन करतील, पण मंडळीवरची, म्हणून त्वा करावे गा दारा हरण, त्याची पत्नी चोरून आण. आणि रावणा काय महाराज, तुला एकट्याचं कल्याण करायचं का सगळ्या परिवाराचं? सगळ्या परिवाराचं करायचं महाराज. मग मी सांगतो तसं करावं लागेल. रामबाणाच्या घाती निमोनी देह पडे क्षिती, तरी न सोडावी सीता सती. रामाच्या बाणानं मरून पडला तरी सीता वापस करू नकोस, तर तुझ्या कुळ्याचं कल्याण होईल. नाही तर मंदोदरे, मी काय आपलपोटे आहे का? एकट्याला जर माझा उद्धार करायचा असता तर मी पंचवटीला गेलो होतो. पंचवटीला भिक्षांदेही, या बाबा या, या, इकडे. साधूचा वेश परिधान करून बसा इथे. रावण पंचवटीला गेलेला. ये माई मुझको भिक्षा दे, मर्तबा रहे अला तेरा, भगवान तुझे जिता रखे सदा हो बोलबाला तेरा, दुधोडण्यात तू पुतो दिन पर भागिनी हो, भूखे को रोटी दे माई, अटल सुहागिन हो. पंचवटी सन्मुख जाता मीच पावतो सायुज्यता, नव्हे लागता श्रीरामाचा बाण माझ्या मरणासी ये मरण. मला माहिती होतं रामचंद्राच्या बाणामध्ये ती ताकद आहे की माझ्या मरणाला मरण येतं. मरणाला मरण येणे म्हणजे पुन्हा मरण्याची भानगड नसणे, त्याला वेदांतात जन्माभावरूप मोक्ष म्हणतात, पुढच्या सगळ्या जन्मांचा अभाव. म्हणून लागता श्रीरामाचा बाण माझ्या मरणासी ये मरण. माझा उद्धार एकट्याचा झाला असता, पंचवटी सन्मुख जाता मीच पावतो सायुज्यता, पण सकळ कुळे उद्धारणार्था सीता चोरुणी आणली. सगळ्या कुळाचा उद्धार करण्याच्या उद्देशानं मी सीतेला चोरून आणलं. आणि हे बघ मंदोदरे, वाईट वाटून घेऊ नको. माझे मोठे मोठे मंत्री अतिकाय अकंपन दुर्मुख दुर्वचन, त्यांच्यावर माझा विश्वास नाही. बिभीषणासारखा सत्पुरुष बंधू आहे, त्याच्यावर माझा विश्वास नाही. एवढा बलवान भाऊ माझा कुंभकर्ण आहे, त्याच्यावर माझा विश्वास नाही. माझा प्रिय पुत्र इंद्रजीत आहे, त्याच्यावर माझा विश्वास नाही. आणि मध्याचं सांगू, तू माझी अर्धांगिनी आहे, तुझ्यावरही माझा विश्वास नाही. एवढंच नाही, ज्या रामाची प्राप्ती करायची मला, त्या श्रीरामावर सुद्धा माझा विश्वास नाही. मग नारद वचनी विश्वास संताची पायी हा
माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
म्हणून तुकोबाराय म्हणतात, अरे माणसाचा विश्वास संतावर नवल नाही, देवाचा विश्वास संतावर नवल नाही, संतांचा विश्वास संतावर वैशिष्ट्य नाही, त्यांचा सुद्धा विश्वास संतावर आहे. आणि म्हणून तुला सांगतो, विश्वास ठेवण्याचं एकमेव ठिकाण संत आहे. आणि मी नुसतं सांगत नाही, माझा आहे. संताची पायी चालू आहे, पहिलं चरण चालू आहे आपलं, लक्षात ठेवा. संताची पायी हा माझा विश्वास. बाकी कुठेही विश्वास ठेवा, तिथे विश्वासघात झाल्याशिवाय राहणार नाही. कुठेही विश्वास ठेवा, ती प्रापंचामध्ये लावणिया मोह, संसारी गोविती, अंतकाळी होती पाठमोरी, यमाची हाती बांधून या देती.
हे सगळे माहिती आहे आमच्याकडचं. एक मेलं, तिकडची गोष्ट सांगतो बाबा, अजून तास दीड तास थांबायचे इथं. ते मेलं रोहिदास, कानात बिगबाई तशीच होती, ते न्हायला काढलं आणि म्हातारीचं लक्ष गेलं. म्हणला काय लोकांनाही कळत नाही, 5 ग्रॅमची आहे ना बिगबाई, आताच्या भावानं 20,000चं वाटोळ करून चाललं म्हातारं. काढावी तर लोक म्हणतील सोन्यासारखा जीव गेला अशोकराव, आणि म्हातारी तुटून पडली कानावर. अन्न काढावी तेवढ्या दावा उरकल, 20,000चं वाटोळ करतं म्हातारा. हुशार होती म्हातारी नागपूरची. आणि ते प्रेत, हो ना चेअरमन साहेब, ते प्रेत नायला काढलं आणि बरोबर म्हातारी आली आणि पावलं धरले हो प्रेताची. आणि पावलापासून तुमच्या पायात जोडा कसा शोभत होता. मग लोक पावलाकडे पाहू लागले. म्हातारींनी इकडे तिकडे पाहिलं, माझ्या रडण्याकडे लक्ष समाजाचं आहे. वर्णन वर सुरू झालं, टेरिकाटच्या धोत्राशिवाय नेसला नाही. मग तिकडे पाहू लागले वर तिला, कारण बिग बाई स्टँडवर आहे नाही ते, अशी चालली वर्णन. मग कमरेवर चांदीच्या करगोट्याशिवाय बांधला नाही. मग लोक कमरेकडे पाहू लागले. वर्णन वर आला अशोकराव, नेहरू सदऱ्याशिवाय घातला नाही. गळ्यावर वर्णन आलं रोहिदास, गळ्यात साखळी कशी शोभत होती. जेव्हा कानावर वर्णन आलं, अजूनही तुमच्या कानात, इथं थांबली. मग नाव घालणाऱ्यांचं लक्ष गेलं, अरे बिग बाई तशीच राहिली राव, काढा तेवढी.
भूषण हे घेती काढोनिया, भूषण हे घेती काढोनिया, भूषण घेती काढोनिया, भूषण घेती काढोनिया.
अच्छा.
वा, एकदम गौंडी वीट फिट करतं तितकं फिट प्रमाण देतात हे. हे महाराज लोकच आहे सगळे. हा, यमाचे हाती बांधून या बेती, भूषणेही घेती काढून या. म्हणून त्याचं शेवटचं चरण, ऐसिया चोराचा कैसा हा विश्वास,
ऐसिया
ऐसिया चोराचा कैसा हा विश्वास. म्हणून विश्वास ठेवण्याचं एकमेव ठिकाण संत आहे आणि माझा आहे महाराज म्हणता. संताचे पायी हा माझा विश्वास. भरपूर झाला आता अर्ध चरणावर, हा पुढेही झालं पाहिजे ना, उरकलं पाहिजे आपला. संताचे पायी हा माझा विश्वास. महाराज म्हणतात नुसता विश्वासच नाही, सर्व भावे दास.
केवळ विश्वासच नाही, महाराज म्हणतात सर्वभावे दास झालो त्यांचा. सर्वभावे म्हणजे काया वाचा मन, कायेन वाचेन आणि मनान, कायिक वाचिक मानसिक भाव, सर्व भावे दास झालो त्यांचा. काही कायेन असतात वाचेन नसतात, काही वाचेन असतात कायेन नसतात, कायेन वाचेन असतात तर मनानं नसतात. कधी कधी काही कायेन असतात पण हो म्हणतच नाही, कामं करतात, म्हणजे वाचेन नाही. कधी नुसतं हो म्हणतंय पण कायेन नाही. कधी दोन्ही नाही तर मनानं नाही. समजा मुंबईवरून ड्रायव्हर आला, चेअरमन साहेब गाडी मालकाला घेऊन आला, रात्री 2 वाजता ड्रायव्हिंग करीत आला आणि झोपला तर 3 वाजताच मालकानं उठवलं. एकच तास झाला होता. उठ, ते जायचं आहे परत मुंबईला. आता पोटाचा प्रश्न आहे म्हणून त्यानं गाडी स्टार्ट केली, स्टेअरिंग हातात आहे, जायचं आहे बरं का मुंबईला. हो मालक, म्हणजे वाचन हो म्हणतं, कृतीनं गाडी सुरू केली, पण मनानं म्हणतं तुझं वाटोळं हो रेले का तासच भर झोपू दिलं. म्हणजे हे मनानं नाही. पण इथे काया वाचा मन. कधी कधी तुम्ही पहा बरं, माणसं नवीन जोडा जर घेतला ना चेअरमन साहेब 5000 रुपयाचा, आणि मग जोडा घालून मंदिरात दर्शनाला गेलं की त्याच्या जसं जीवावर येतं तिथं लिहिलं असते पादत्राणे येथे काढावी. त्याला वाटतं कोण रे हे डोकं चालवलं, नवीन असल्यास आत न्यावी असं पाहिजे होतं. मोठ्या दुःखी अंतकरणानं जोडा काढतं तिथं बरं का. आणि मग मंदिरात जातं देवाच्या मूर्तीजवळ, अन्यथा शरणं नास्ति त्वामेव शरणं मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर. पांडुरंगा 5000चा आणला बुवा, दर्शन होईपर्यंत माझं लक्ष तुझ्याकडे आहे. खरं याला वाढवलं काही भोंगा असं का? बर बर, ते काय झालं काय माहित, म्हटलं तिथं ठीक आहे. ते दर्शन घेताना म्हणतं, पांडुरंगा दर्शन होईपर्यंत माझं लक्ष तुमच्याकडे आहे, पण तुमचं जोड्याकडे राहू द्या. म्हणजे हे कायेनं वाचेनं मंदिरात आहे, पण मनानं जोड्याजवळ आहे. इथे काया वाचा मानसिक भाव सर्व भावे दास झालो त्यांचा. दास शब्द वापरतात तुकोबाराय. अहो पण महाराज हे पाच लोक तिकडे शकोटीमुळे चालल्या गप्पा. कोण डोकं चालवलं शकोटीचं कोणाच माहीत. ठीक आहे म्हणा, फक्त बोलू नका त्यांना सांगा. जीवंतोपि मृत पंचव्यासेन परिकीर्तिताः दरिद्रो व्याधितो मूर्खो प्रवासी नित्यसेवकाः. हे पाच लोक जिवंत असून मेल्यात जमा समजायचे. दरिद्री, व्याधिग्रस्त, मूर्ख, प्रवासी आणि दास. हे व्यास सांगतात. श्रीमंती उपभोगून जर दरिद्री झाला, दरिद्री उपभोगून श्रीमंत झालेला बरा, पण श्रीमंती उपभोगलीन पुन्हा दरिद्री झाला आणि तो जर कंडारीमध्ये जर्मनचं ताट घेऊन शिळीपाकी मागायला आला, काकी आहे का शिळीपाकी? लोक बोट दाखवतात, माहिती आहे का ते कोण आहे? कोण आहे? अमुक गावचं पाटील. ते पाटील, आणि त्याच्या दरवाजात रोज 10-15 भिकारी जगायचे राव, ते रोज येतं ना आमच्या गावात, आहे का शिळीपाकी? हे ऐकल्यानंतर त्याला वाटतं, पांडुरंगा उद्या कंडारीत भाकरी मागायला यायचं नाही, कोण्यातरी कास्तकाराला रोगर मागायचं आणि उसात जाऊन मरायचं. नाही दरिद्र समदुःख जगमाही. म्हणून दरिद्री जिवंत असून मेल्यात जमा. असह्य व्याधी ज्याला आहे तो व्याधीग्रस्त जिवंत असून मेल्यात जमा. दरिद्रो व्याधितो मूर्खो, मूर्ख जिवंत असून मेल्यात जमा. पण मूर्ख वळखायचा कसा? त्याचंही मूर्खाला मूर्ख म्हटलं तरी लाल डोळे करतं ते. मग मूर्ख वळखायची पाच लक्षणं आहे. मूर्खस्य पंचचिन्हानी गर्वदुर्वचनस्तथा क्रोधस्य दृढवादस्य परवाक्येषु अनादरः. हे मूर्खाचे पाच लक्षणं. जर तुम्हाला मूर्ख वळखायचा असेल तर हे लक्षणं लक्षात ठेवा. मूर्खाचं पहिलं लक्षण आहे गर्व. अल्पविद्यापरी गर्व शिरोमणी.
मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.